मध्य नाशिकमध्ये यंदा परिवर्तन होणार ही बाब प्रथमपासून चर्चिली जात होती. तसा हा जनमताचा कानोसा असला तरी प्रचाराच्या उत्तरार्धात ही बाब स्पष्ट होत गेली. महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं वसंत गीते यांच्या पाठीशी आपली सर्व ताकद उभी केल्यानं विजयाचं गणित सोपं मानलं जात आहे. या पार्श्वभूमीवर या मतदारसंघात सर्वाधिक मुस्लिम समाज असल्यानं आघाडीची सर्व मदार त्यावरच आहे. सामाजिक आणि राजकीय जीवनात सर्व धर्म समभाव जपणारे वसंत गीते यांच्यासाठी ही बाब जमेची समजली जाते. वसंत गीते आणि सहकाऱ्यांनी जुने नाशिकमधील बडी दर्गा, दूध बाजार, कोकणीपुरा, खडकाळी, सारडा सर्कल, चौकमंडई या भागात जाऊन समाज बांधवांची भेट घेतली. तेव्हा अनेकांनी गीतेंच्या विजयाचं समीकरण सुसह्य असल्याचं स्पष्ट केलंय.
कथडा भागात आपल्या सर्वांचे लाडके आणि कार्यसम्राट असे आपले माजी आमदार माननीय वसंतभाऊ गीते इथे आपल्या बबलू, माझ्या भाषे बबलूभाई यांच्या ऑफिसचं उद्घाटनासाठी येत आहेत. त्यामुळे सर्व लोक इथे जमलेले आहेत आणि पूर्ण कथड्यात पापल्या जनतेने एकमुखी ठराव केलेला आहे की आमच्या सर्वांची मतं हे आपले मशाल यांनाच देणार आहेत आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
युवा मल्टीपर्पज ग्रुपचे कथडा येथील अध्यक्ष माननीय बबलू भाऊ शेख आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी आणि त्यांच्या मंडळाचे सभासद यांनी आज रोजी कथडा येथे शिवसेना मध्य नाशिकचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत भाऊ गीते यांच्या प्रचारार्थ मशालीचं ओपनिंग आणि ऑफिस उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला असून कथडा विभागातील सर्व सामान्य जनता ही वसंत भाऊ गीतेंबरोबर आहे असा विश्वास याच्यातून व्यक्त होतो आहे. आणि नक्कीच बबलू भाई शेख आणि युवा मल्टीपर्पज ग्रुप आणि त्यांच्या मित्रमंडळीच्या मदतीने वसंत भाऊ गीते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास सर्वसामान्य शिवसैनिकाला आहे आणि तो नक्कीच सार्थक ठेवेल अशी मी अपेक्षा बाळगतो.
निवडणूक होऊ घातली आहे आणि त्या निवडणुकीसाठी मी आपल्याकडं मताच्या रूपाने आशीर्वाद मागायला आलेलो आहे. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने आपण परिवर्तन केलं त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला परिवर्तन करायचं आहे. 20 तारखेला मशालीच्या समोरचं बटन दाबून आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरद पवार, आदरणीय राहुल गांधी यांच्या आघाडी सरकार या महाराष्ट्रात बसलं पाहिजे आणि म्हणून तुमचं मताचं मोल फार मोठं आहे. लोकसभेला जो इतिहास तुम्ही घडवला तोच विधानसभेमध्ये घडवाल. 1 नंबरचं बटन दाबून मसाली समोरचं मला तुम्ही आशीर्वाद आणि सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
या प्रसंगी माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ, बबलू शेख, आसिफ शेख, फजल शेख, बाळासाहेब पाठक उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.